काळजी घ्या दोघांची, तयारी करा स्वागताची. आमची वचनबद्धता गरोदर माता व लहान मुलांच्या सर्वोत्तम आरोग्यासाठी. प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटल, पंढरपूर. माता व बालकांचे उपचार डॉक्टर गिरनार गवळी, स्त्रीरोग व प्रसूतशास्त्र तज्ज्ञ डॉक्टर शोभा गवळी आणि डॉक्टर सागर गवळी यांच्या माध्यमातून सर्वतोपरी काळजी, तेही एकाच छताखाली. वेदनारहित प्रसूती म्हणजे मातृत्वाचा पुरेपूर आनंद. म्हणजेच प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटलमध्ये चोवीस तास डिलिव्हरीची सोय, गर्भपिशवीच्या आजारावर संपूर्ण उपचार व शस्त्रक्रिया, गर्भपिशवी व स्तनाच्या कॅन्सरवर निदान व योग्य सल्ल्याची सोय, टाका व बिनटाका कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वैद्यकीय गर्भपाताची सोय, गरोदरपणातील सर्व तपासण्या व उपचार, महिलांच्या सर्व आरोग्य समस्यांवर उपचार, जनरल शस्त्रक्रियांची सोय आणि चोवीस तास अत्यावश्यक सेवा उपलब्ध. सेवा तुमची, तुमच्या बाळाची. नियमित आरोग्य तपासणी करा. नियमित आरोग्य तपासणीसाठी आजच भेट द्या. प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटल, के बी पी कॉलेज चौक, जुना अकलूज लोज बायपास रोड, पंढरपूर. सतर्क संपर्क झिरो दोन एकवीस शहाऐंशी एकोणतीस पाचशे अकरा. शाळेचा पहिला दिवस गोपाळपूर इथं भाजपा तालुका अध्यक्ष प्राध्यापक सुभाष मस्के व ग्रामस्थांकडून विद्यार्थ्यांचे जल्लोषात स्वागत. राज्यभरातील शाळांमध्ये आज नव्या शैक्षणिक वर्षाची उत्साही सुरुवात झाली. उन्हाळी सुट्टीनंतर शाळेचा पहिला दिवस असल्यामुळं विद्यार्थ्यांमध्ये उत्सुकता आणि आनंद ओसंडून वाहत होता. पंढरपूर तालुक्यातील गोपाळपूर येथील जिल्हा परिषद शाळेत पहिल्या दिवशी भाजपा तालुका अध्यक्ष प्राध्यापक सुभाष मस्के व ग्रामस्थांच्या वतीनं विद्यार्थ्यांचे स्वागत शाळेच्या प्रवेशद्वारात गुलाबपुष्प देऊन आणि विद्यार्थ्यांवर फुलांची उधळण करत फटाक्यांची आतषबाजी करून करण्यात आले. शाळेचा पहिला दिवस असल्यानं प्रवेशद्वार फुग्यांनी, फुलांनी सजवण्यात आले होते. यावेळी विद्यार्थ्यांना शालेय पुस्तके व जिलेबी वाटप करण्यात आली. यावेळी प्राध्यापक सुभाष मस्के, ज्येष्ठ नेते दिलीप गुरव यांनी शिक्षक व विद्यार्थ्यांसाठी खास स्वागतपर भाषणं केली. शिक्षकांनी शैक्षणिक वर्षात होणाऱ्या उपक्रमांची माहिती दिली. यावेळी उदय पवार, दत्तात्रय गुरव, लक्ष्मण लेंगरे, अरुण बनसोडे, शिवाजी माने, अजय जाधव, अमोल पाटील, उल्हास कोल्हे, गणेश माने, हनुमंत लेंगरे, रघुनाथ पवार यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. पहिल्यांदाच शाळेचा अनुभव घेणाऱ्या पहिलीतील चिमुकल्यांचं स्वागत विशेष उत्साहात झाले. त्यामुळे वातावरण आणखी उत्साहवर्धक झाले होते. दरम्यान शा शाळेच्या परिसरात गोंगाट, हशा आणि हसण्याच्या आवाजांनी पुन्हा एकदा जीवन फुलले होते. एकंदरीतच शाळेचा पहिला दिवस हा आनंद, उत्साह आणि नव्या संकल्पांनी भरलेला होता. नवीन पुस्तके, नवीन वर्ग, नवीन मित्र आणि नवीन स्वप्नांसह विद्यार्थ्यांनी नव्या शैक्षणिक वर्षात पहिले पाऊल टाकले.
आज जिल्हा परिषद किंवा राज्यातल्या सर्व शाळा आज सुरू झालेल्या आहेत. राज्यभरामध्ये जिल्हा परिषद शाळा असतील, खाजगी शाळा असतील, या सर्व प्रथम दिवसाच्या अनेक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं मुलांचं स्वागत करून या ठिकाणी त्यांचा उत्साह वाढवण्याचं काम केलं आहे. आपणही आज या गोपाळपूरच्या नगरीमध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या या बालगोपाळांचं स्वागत या ठिकाणी अतिशय उत्साहात केलं आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आमचे मार्गदर्शक आदरणीय दिलीप भाऊ, सरपंच अरुण बनसोडे, उपसरपंच लक्ष्मण लेंगरे, उपसरपंच उदय पवार, रघु पवार, शिवाजी माने, आमचे राज्याचे गुरव समाजाचे नेते गुंडू गुरव, अमोल पाटील, कोल्हे, सगळेच या शाळेचे मुख्याध्यापक, त्यांचा सर्व स्टाफ, अंगणवाडीच्या सेविका, त्यांच्या मदतनीस आणि या लहान सर्व बालगोपाळांचं या ठिकाणी आजच्या प्रथम दिनानिमित्त आपल्या सर्वांचं स्वागत करतो. खरं तर गोपाळपूरचा इतिहास खूप मोठा आहे. जिल्हा परिषदच्या शाळेत शिकणारा विद्यार्थी आज मी पण तुमच्या समोरच आहे, परंतु अनेक उदाहरणं देता येतील. आदरणीय भाऊंचा मुलगा इथं होता, तो आज I P S आहे. दुसरा मुलगा क्लास वन अधिकारी आहे, मुलगी या ठिकाणी गट गट विकास अधिकारी आहे. खरं तर अनेक आपले रणदिवे सर आहेत, अनेक नावं सांगता येते की ते खऱ्या अर्थानं जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये शिकून क्लास वन अधिकारी झाले. या पहिल्या दिवसाच्या निमित्ताने मी सर्व स्टाफना, विशेषतः चंदनशिवे सरांना विनंती करणार आहे. सर सर गोपाळपूर गाव हे पंढरपूर शहराला लगत आहे. आज खाजगी संस्था अनेक शाळा आहेत, ते त्या ठिकाणी मुलं पालक हजारो रुपये लाखो रुपये भरून या ठिकाणी आपले पाल्य त्या ठिकाणी घालतात. परंतु एवढं जवळ गाव सुद्धा असताना या ठिकाणी या आपल्या गावामध्ये तीन शाळा आहेत जवळजवळ. आपली गो पंढरपूर गोपाळपुरातली एक शाळा आहे, लेंगरे वस्ती आहे, बनसोडे वस्ती आहे आणि त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं पट आहे. म्हणून की ह्या जिल्हा परिषद शाळेतला विद्यार्थी हा येणाऱ्या काळामध्ये खऱ्या अर्थानं तो एक सक्षम नागरिक तर बनणारच आहे, परंतु आपल्या सर्वांच्या त्यागानं, आपल्या सर्वांच्या शैक्षणिक त्यांना देणाऱ्या उपयोगानं ते एक चांगले विद्यार्थी, चांगले पालक आणि चांगले अधिकारी बनतील याची काळजी आपण सर्वांनी घ्यावी. जी मदत लागेल ती सगळं आमचं हे आहे. या ठिकाणी सगळं गाव आहे, कुठल्याही पद्धतीचं राजकारण न आणता हा गावातील विद्यार्थी, जिल्हा परिषद शाळेतला विद्यार्थी हा सक्षम झाला पाहिजे. त्या पद्धत त्यासाठी सर्व गावकरी मिळून आम्ही आपल्याशी शंभर टक्के पाठीशी उभा राहतो. आज पुन्हा एकदा आपल्या या सर्व बालगोपाळांचं जिल्हा परिषद शाळेत येणाऱ्या सर्वच विद्यार्थ्यांचं संपूर्ण गावाच्या वतीनं पुन्हा एकदा त्यांना मनापासून त्यांना स्वागत करतो आणि त्यांना पुढील त्यांच्या शैक्षणिक वाटचालीसाठी मनापासून शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.